नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, अ, जायकवाडी पाणी संघर्ष समिती ही स्थापन झालेली आणि या समितीअंतर्गत आता रोहिलागड, त्याचबरोबर अंबड आणि पंचक्रोशीत अ, पाणी मिळावं यासाठी संघर्ष समिती स्थापन झाली आहे. सर आपल्यासोबत आहेत, थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की सर कशा पद्धतीनं टेक्निकली ही प्रक्रिया शक्य आहे आणि या अ, संपूर्ण भागात पाणी येणं शक्य आहे.
प्रामुख्याने जायकवाडी प्रकल्पाचा जर विचार केला तर आपले जे चार सर्कल आहेत, रोहिलागड, पारनेर, जामखेड आणि ताडहादगाव, हे हे जे चार सर्कल आहेत हे एकतर जायकवाडीपासूनच दूर आहेत, पैठणच्या सा पाणीसाठ्यापासून दूर आहेत आणि दुधना धरणापासून दूर आहेत. म्हणजे हा जो पाण्यापासून वंचित असलेला भाग आहे ह्या भागाला पाणी मिळणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ही जी समिती आहे,
खेरडा आणि त्याच्या पुढचा जो उपक्रम तुम्ही सांगितला तो थोडक्यात कसा शक्य आहे?
आता कसं आहे, शासनाला नवीन जर काही योजना राबवायची असेल तर त्याची परवानगी घेणे, सेंट्रल गव्हर्नमेंटची परमिशन घेणे अशा उपद्व्यापातून जावं लागतं. तर आता जी ब्रह्मगव्हाण उपसा पाणी सिंचन योजना आहे तिला जर भाग तीन केलं आणि सुधारित प्रशासकीय मान्यता घेतली, त्याला रिवाईज सँक्शन म्हणतो आपण, ती जर केली आणि त्याला जर निधी पुरवला तर आपल्या भागात अनेक राजकारणी चांगले आहेत, लोक चांगले आहेत, वकील वकील साहेब आहेत, असे असे जर नवीन लोकांनी जर याला प्रयत्न केला आणि ते ती जी ब्रह्मगव्हाण उपसा सिंचन योजना आहे तिला ब्रह्मगव्हाण सिंचन योजनाचा भाग तीन, कारण भाग दोन झालेले आता बेचाळीस गावाला खेरडाच्या आसपास ते तिथले त्यावेळेसचे संजय वाकचौरे साहेब आमदार झाले होते, त्यांच्या काळात ती एकशे बावीस कोटीची योजना पूर्ण झाली. तर तशा प्रकारची एक लिफ्ट करून जर आपल्या रोहिलागडमध्ये पाणी आणायचं असेल तर ती ब्रह्मगव्हाण उपसा सिंचन योजना पार्ट तीन अशा नावाने आपण तिला एक्सटेन्शन देऊ शकतो आणि आपल्या भागाला पाणी मिळू शकतं.
ते टेक्निकली शक्य आहे का? ते
बिलकुल टेक्निकली बिलकुल शक्य आहे. याच्यापेक्षाही कर्जत आणि कवठे महांकाळचे दोन तालुक्याला पाणी मिळालेलं आहे कृष्णा नदीचं, तिथं अकराशे कोटीची योजना जी झालेली.
हम्म, हम्म. बऱ्याचदा लिफ्ट इरिगेशनचा मुद्दा येऊ शकतो किंवा बोगद्यातनं अ, अशा गोष्टी शक्य होत होतील का इकडे लिफ्ट इरिगेशन आणि
बर बर बिलकुल, का कारण कारण लँड ॲक्विजिशनचा प्रश्न प्रचंड मोठा आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जायचं नाही आपल्याला. आपली ही भूमिगत पाईपलाईन होऊ शकते आणि अंडरग्राऊंड पाईपलाईन झाल्यामुळे आपल्याला लँड ॲक्विजिशनचा प्रश्न येणार नाही.
हम्म, हम्म.
आणि ती योजना आपण लिफ्ट करून जो उंचावरचा भाग आहे रोहिलागडच्या किंवा त्या भागातला जवळपासचा, तिथपर्यंत ते पाणी आपण टेक्निकली तिथं पाणी येऊ शकतं.
तिथून नद्यांच्या द्वारे किंवा इतर सोर्सद्वारे.
मग तिथे एकदा का उंच भागात पाणी आलं की त्याच्यानंतर जे काय जवळचे नदी नाले ओढे आहेत त्याच्यामार्फत ते ग्रॅव्हिटी फ्लो ना, ज्याला आपण भुईदांडाना म्हणतो, ते ऑटोमॅटिक पाणी ह्या चारही सर्कलच्या नद्यातून इकडं रो गल्हाटी धरणात जाणार आहे. कानडगाव, रोहिलागड, इकडचे जे ना धनगर पिंपळगाव, मारडी, डावरगाव, सुकापुरी हे जे आपल्याकडे जे पाच पंचवीस तलाव आहेत आणि साठवण तलाव, लघु प्रकल्प, मध्यम प्रकल्प, याच्यामध्ये पाणी ऑटोमॅटिक जाणार आहे. तिथल्या त्याला कुठल्याही प्रकारचं काही करण्याची गरज नाही.
ठीक. अ, सर काय सांगाल, कशा पद्धतीची अ, ही समिती स्थापन झाली आणि अ, कशा पद्धतीनं हा लढा पुढे जातोय?
ही समिती स्थापन होण्याचं मला वाटतं एक कारण आहे. इथल्या भागातल्या प्रत्येक माणसाच्या मनात पाणी ह्या विषयाबद्दल आत्मीयता आहे आणि पाण्यामुळं पोळवलेले लोक आहेत आणि त्याला फक्त आवाज द्यायचं काम आमच्यातल्या काही प्रमुखांनी केलं आहे आणि त्याचं हे स्वरूप तुम्ही आता तिसऱ्या बैठकीत पाहत आहे. लोक मोठ्या संख्येने याला आता आमच्याशी जोडल्या गेलेत.
जोडायला लागले. आपण जर का विचार केला तर मागच्या वेळेस असे निदर्शनं नोंदवण्यात आलेले होते की रोहिलागड झालं, जामखेड झालं, पारनेर झालं, या भागांमध्ये मुळात पाऊसच कमी पडतो. इतर भागांमध्ये बऱ्यापैकी पाऊस पडतो, पण ह्या भागात खूप कमी पाऊस पडतो. आणि त्यातल्या त्यात आपल्याकडे जे काही तलाव असतील किंवा काही छोटे जे प्र बंधारे असतील त्यांची संख्या देखील कमी आहे.
म्हणजे
अशा धर्तीवरती आता हे जे एक्सप्रेस कॅनल म्हणा किंवा या समितीच्या अंतर्गत जे पाणी येणार आहे हे कशा पद्धतीनं आलं पाहिजे किंवा काय सांगाल सरकार?
मुळात असं आहे की आम्ही काम करतोय जनरेटरचं, जनरेटरनी शासनापर्यंत आपला आवाज पोहोचवायचा आहे आणि जोपर्यंत हे केलं जात नाही, आपल्याकडं म्हणतात ना की लेकरू रडल्याशिवाय आईसुद्धा त्याला पाजत नाही.
हम्म. बरोबर.
आम्ही त्या लेकराच्या भूमिकेत आहोत आणि शासन आई आहे.
हम्म.
आमचा हा आवाज ऐकून, आमचा हा टाहो ऐकून शासन आमच्या भविष्यासाठी हे पाणी देईल. टेक्निकली कसं येईल
हम्म.
हे शक्यता माझ्यासारख्याला माहीत नसेल, पण मला हा विश्वास आहे की आमच्या सगळ्या आमच्या सगळ्यांची इच्छाशक्ती एवढी आहे की हे पाणी आमच्या भागाला येत्या दोन ते तीन वर्षात काम सुरू झालेलं दिसेल असा आम्हाला पूर्ण दृढ विश्वास आहे.
बरोबर. इच्छाशक्ती असणं गरजेचं. मग चर्चेदरम्यान असे काही मुद्दे नोंदवण्यात आलेले आहेत की ज्या काही प्रकल्प झालेले आहेत त्या प्रकल्पाचं एक्सटेन्शन जर घेतलं गेलं तर त्या एक्सटेन्शन मार्फत ते पाणी आपल्यापर्यंत रोहिलागडपर्यंत येऊ शकतं, तिथनं पुढं ते पुढं पाठवल्या जाऊ शकतं. तर ते ते टेक्निकली शक्य वाटतं का सगळ्यांना? काय वाटतं तुम्हाला?
मुळात तुम्ही ऐका, आपण हायकोर्टामध्ये काही पिटिशन्स ऐकले किंवा शासन दरबाराच्या काही बैठका जर ऐकल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या किंवा धरणाच्या वरच्या भागातल्या लोकांनी कायम मराठवाड्यातल्या लोकांना आकड्याच्या खेळात फसवलंय.
अच्छा.
आमचा तर आरोप असा आहे, त्यांनी आकड्याच्या खेळात फसवलंय. मरा मराठवाड्याचं किती पाणी असलं पाहिजे असा करार झाल्यानंतरही वर धरणं बांधले गेले, त्याच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. आपण त्याच्यात तर जाणारच नाही. आम्हाला जर नाही दिलं तर मात्र मग ह्या सगळ्या याच्यात आपण जाऊ. पण आज तुम्हाला सांगतो की एवढ्या जनरेटरपुढं शासनाला ते जे चुकीचे आकडे जे आणलेत ते सगळे रद्द करून आम्हाला त्याच्यातून पाणी द्यावं लागेल, एवढंच तुम्हाला मी सांगतो.
आणि तेव्हा काय आपण उदाहरणं जर पाहिले तर धाराशिवसारख्या जिल्ह्यांमध्ये जिकडे लिफ्ट इरिगेशन वगैरे झालं किंवा इकडे तशा पद्धतीचं लिफ्ट इरिगेशन आपल्याकडे होणं देखील शक्य आहे आणि ते व्हायला हवं, काय वाटतं?
मागणी आमची तीच आहे, पाणी लिफ्ट इरिगेशननीच येऊ शकतं.
कारण मध्ये डोंगर आहेत, उंच भाग आहे.
पर पर्टिक्युलर असा काही स्लोप नाही आहे, नॅचरल कुठलीही अशी साईट नाही आहे याला की नॅचरल साईटनी पाणी येईल. पाणी हे लिफ्ट करूनच आणावं लागेल. मग ते जमिनीतून आणायचं किंवा ते वरून पाईपलाईननी आणायचं ते शासनाने ठरवायचे, पण पाणी मिळालं पाहिजे एवढंच. बाकी बाकी पाण्यानंतर काहीच नाही आणि पाण्याच्या आधीही काही नाही.
जल ही जीवन.
आता सध्या एवढंच समितीला वाटतं, समितीचं सगळ्या लोकांना वाटतं.
काय काय सांगाल सर?
नाही, आमचा जो भाग आहे तो मुळातच अवक्रमण भाग आहे. शेतकऱ्यांची गेल्या अनेक वर्षापासूनची जी व्यथा आहे आणि खास करून या म, शेतीच्या उत्पन्नामध्ये झालेल्या घटमुळे अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे आणि त्याला खऱ्या अर्थानं जबाबदार काय असेल तर ते आमच्या शेतीतील उत्पन्न, आणि ते उत्पन्न वाढू शकतं कशावर तर पाण्यावर. आणि ही सगळी गोष्ट आमच्या लक्षात आलेली आहे आणि म्हणून या संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही हा लढा उभा केलेला आहे आणि शासनाला आम्ही हे हक्काचं पाणी मिळवल्याशिवाय घेणार राहणार नाही.
आता जन सहभागाशिवाय चळवळ मोठी होत नसते. आता हा जनसहभाग होणं देखील तितकंच गरजेचं आहे. त्यासाठी काय प्रयत्न असणार आहेत तुमच्या सगळ्यांचे?
नाही, आता कोणतीही चळवळ उभी करायची म्हटलं की शासन या ठिकाणी डोके मोजतं किंवा त्याचे इंट हे बघतात, तर ती आम्ही आता गावागावात जाऊन शेतकऱ्यांना या ठिकाणी त्यांना या ठिकाणी जनजागृती करणार आहोत आणि जनजागृतीच्या माध्यमातून या ठिकाणी हा जो आमचा रेटा आहे, हा जी आमची मागणी आहे, कारण ती आमची जिव्हाळ्याची मागणी आहे आणि ती आमच्या भविष्याची मागणी आहे. त्यामुळे निश्चितच सर्व शेतकरी, शेतकऱ्यांचे जे पुत्र आहेत, जे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात, हे सगळ्यांचं योगदान या समितीला लाभणार आहे आणि निश्चितच शासनाला या ठिकाणी याला या समितीला जे जे म्हणणं आहे ते त्यांना मान्य करावं लागणार आहे.
सर, काय सांगाल, तुमचे काही मुद्दे आम्ही बैठकीदरम्यान ऐकले, कशा पद्धतीचं हे संघर्ष उभा राहतोय?
संघर्ष या तालुक्यातले जे जनप्रतिनिधी आहेत आणि काही अभ्यासू लोक आहेत, उदाहरणार्थ नानासारखे लोक आहेत, ह्या लोकांच्या मा माध्यमातून हे उभा राहत आहे. आणि जनसामान्याच्या एकदा जर आमच्या डोक्यात बसलं की हे शक्य आहे, अगोदर तर आम्हाला असं सांगितलं जात आहे की हे शक्य नाही, पैसा इतका लागतोय, पण आता काही आम्ही जलतज्ञ समिती नेमणार आहोत, आमच्या समितीची उपसमिती, आणि आमच्यातले जे चांगले लोक आहेत त्यांनी असं सांगितलं की हे शक्य आहे. आणि मग हे शक्य जर असेल तर ते आता जनरेटरच्या माध्यमातून शासनादरबारी सरने जसं सांगितलं की शासन डोके मोजतंय, आता आम्हाला डोके उभा करायचेत की जेणेकरून दबाव निर्माण होईल आणि मग त्याचं रूपांतर आमच्या पाण्यात, आणि पाण्याच्या अगोदर काही नाही, पाण्याच्या नंतर नाही, इथं कुठेही राजकारण नाही. आणि वन एक शब्द समितीच्या दिले,
सरांनी सरांनी पण एक शब्द सांगितला की आकड्यांचा जो गणित आहे, आकडे जसे मोडले जातात ते आकडे आता इकडे शक्य आहे. आम्ही पण आहोत, आमचे डोके आहेत, आमचे देखील आकडे आहेत, आमचे आकडे देखील मोजले गेले पाहिजे.
शंभर टक्के आमचेही आकडे मोजले गेले पाहिजेत. दरवेळेस आम्ही त्या जवळपास आपण दोन हजार नऊपासून आम्ही चॉकलेटला भुलत आहोत, एक्सप्रेस कालवा येणार आहे, एक्सप्रेस शासनच म्हणतंय नंतर सत्तेत आल्यावर की शक्य नाही. मग लिफ्ट इरिगेशन हा पर्याय, जसं विदर्भ पश्चिम महाराष्ट्रामध्ये जत, सांगली दुष्काळग्रस्त भाग, अगदी जिकडं खडकाला धडका घ्यायची वेळ होती तो भाग त्यांनी सुजलाम सुफलाम केला.
तिथं पाणी गेलं,
आम्ही त्यातलेच आहोत आणि आमचा प्रश्न फार छोटा आहे, कारण ब्रह्मगव्हाण प्रकल्प आलेलाच आहे, फक्त त्याला तीनमध्ये कन्व्हर्ट करा.
एक्सटेन्शन एक्सटेन्शन अपेक्षित आहे.
आणि आमच्याकडचे जे जनतज्ञ जलतज्ञ होते गावडे साहेब, त्यांनी असं सांगितलं की रोहिलागडच्या जर डोंगरावरती जल लिफ्ट करून जर पाणी आणलं तर बाकीच्या भागात शासनाला झिरो खर्च येणार आहे.
हां,
फक्त ग्रॅव्हिटीच्या माध्यमातून ते संपूर्ण पाणी चार सर्कलमध्ये पोहोचतंय. फक्त खर्च कुठपर्यंत आहे? ब्रह्मगव्हाण ते रोहिलागड डोंगरापर्यंत.
रोहिलागड. तर अशा पद्धतीनं ह्या प्रतिक्रिया आहेत नागरिकांच्या. पुढील काळात हे आंदोलन असंच मोठं होत राहणार आहे. सर्वांनी यामध्ये सहभाग घ्यावा अशी सगळ्यांची इच्छा आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून देखील हीच तुमच्यापर्यंत इच्छा आहे. धन्यवाद.